नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्व? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत. तर आज आहे रविवार आणि आता मी चाललेली आहे मार्केटमध्ये, म्हणजे इथे मीरा रोडमध्येच आपल्या मी बरेच वेळा दाखवलेलंसुद्धा आहे की आमचा हा मीरा रोडचा मच्छी मार्केट आहे. तर आज रविवार असल्यामुळे नॉनव्हेज तो बनता ही है ना, म्हणून मी आज चिकन वगैरे नाही. आयुषला मी आधीच सांगितलं होतं की मी चिकन वगैरे आणणार नाही, कारण का ना त्याचं कसं असतं की त्याला प्रत्येक टायमाला शुक्रवार, शनिवार, रविवार चिकन पाहिजेलच असतं. त्याच्यामुळे त्याला मी आधीच सांगितलं होतं की आज मी चिकन वगैरे आणणार नाही. मार्केट फिरून झाल्याच्यानंतर ना मी नेहमी म्हणजे मनोर जेव्हा जातो ना तेव्हा ह्या आजींकडनंच ना काही म्हणजे जी मच्छी घ्यायची त्यांच्याकडनंच घेतो. तर इथे मस्तपैकी मला कोळंबी मिळालेली आहे. कोळंबी होती चारशे रुपये किलो. मी अर्धा किलो कोळंबी घेतली आणि त्यांच्याच बाजूला ना फळीवरती एकाने ना मस्त सुरमई मला मिळाली. ॲक्च्युली ती सातशे रुपयाची एकाने कट करून घेतली होती, पण ती त्यांना सातशे रुपयामध्ये ज्यांना द्यायची होती ना त्यांची गाडी टोने ना उचलली होती म्हणून त्याच्या बाजूने गेले ना परत आलेच नाही. मग त्यांनी ती मला ना सुरमई चारशेला दिली. तर मला तो एक बेनिफिट झालेला आहे. मला खूप छान सुरमई मिळाली आणि चारशेची ती व्यवस्थित होती आणि ती लेस वगैरे नव्हती, मस्त छान होती, फ्रेश होती. त्याच्यानंतर पूर्ण मार्केट फिरून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी बघा इथे पूर्ण मी मार्केटचं शूट करून घेतलेलं आहे. किती छान स्वच्छ मार्केट आहे ना, म्हणजे फिरायला पण जरा बरं वाटत होतं. मच्छी वगैरे घेतल्याच्या नंतर मग मी इथे सीताफळाचा वगैरे भाव काढला, फक्त भाव काढला, घेतली तर नाही, मच्छी घेतली आणि घरी निघून आली. तर इथे मस्तपैकी मी मच्छी सगळी ना काढलेली आहे, तुम्हाला दाखवते की बरीच मोठी छान म्हणजे मला सुरमई मी खूप ती काचकूच काचकूच करून म्हणजे मला घ्यायची नव्हती, सॉरी मला घ्यायची होती, मनोरला घ्यायची नव्हती. नको आणू नको, खूप होईल खूप होईल, आजच्या दिवसात संपणार नाही. मी बोलली अरे आधी आता आज बनवूया आणि नंतर मग बुधवारी बनवूया, कारण का बुधवार एक लास्ट आहे, त्याच्यानंतर ना गुरुवार चालू होणार आहे. म्हणजे जेवढी संपेल तेवढी संपेल, पण सुरमई खूप छान होती. म्हणजे खरंच असं वाटत नव्हतं की ती नाहीच घेतली, पण मी चारशे रुपयाची ती मला सुरमई मिळाली ना तरी खूप चांगली होती ती, छान मला मिळालेली आहे. म्हणून त्याला बोलली की आपण घेऊयाच करून, म्हणून मी घेतलेली आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते साफ करून. मी ब्र बरेच वेळा असं दाखवलेलं पण आहे, म्हणून मी काय मोस्ट ऑफ जास्त खूप साफ वगैरे करण्यात आणि तेवढा टाईम काढलेला नाही आहे. इथे छान असं मस्तपैकी सुरमई मी एका परातीमध्ये स्वच्छ धुवून धुवून ना परातीमध्ये ठेवत होती. हे बघा किती माहिती मला मला वाटतं जवळजवळ बावीस का तेवीस पीस मला सुरमईचे पडलेले आहेत आणि ते पण चांगले छान असे जाड जाड होते, खूप पातळ पण नव्हते. आणि तुम्हाला दाखवते मी केवढी मोठी मस्तपैकी ना माझ्या हाताच्या अर्धी होईल ना इतकी छान अशी सुरमई. आणि बघा इथे सुरमई कशी ला मस्त लाल आहे ना, त्यामुळे समजतं की सुरमई फ्रेश होते आणि अजिबात त्याला वास वगैरे काहीच नव्हतं. म्हणून मी बोलली, कारण का मोस्ट ऑफ ना मी खूप काचकूच करते, मला मोठी मच्छी घ्यायची असते तेव्हा, पण मला खरंच मी मला ही सुरमई खूप छान मिळालेली आहे. त्याच्यानंतर कोळंबी पण मला मस्तपैकी दोनशे रुपयाची ना बावीस कोलंबी मिळालेली आहे. हे बघा, माझ्या हाताच्या अर्धा, तरी पण हा ही अर्धी आहे, पुढे त्याचं पोट गेलेलं आहे ना, म्हणून तेवढी पकडलेली आहे, नाही तर सुरमई छान होते. आणि मस्तपैकी कोळंबी पण मला ही मोठी मोठी टायगर प्रॉन्स बोलतात, नाही सॉरी टायगर प्रॉन्स याला ना ह्याच्यापेक्षा मोठी असते, पण त्याच्याच आतमधली प्रॉन्स मी घेतलेली आहेत आणि मस्तपैकी आतून बाहेरून त्याचं ना शेड काढून घेतलेला आहे. छान जेवण वगैरे बनवून घेतलेलं आहे मी इथे, फक्त फिश फ्राय करायचं ठेवलेलं. आणि मी आता निघालेली आहे मनोहरबरोबर बाहेर, म्हणजे माझी नंदेची मुलगी आहे ना, तिची डिलिव्हरी झालेली आहे ना, तर मी तिला बघायला हॉस्पिटलमध्ये गेलेली.
आत्ता मी आलेली आहे, दोन वाज दोन सॉरी दीड वाजला आहे आणि बाकीचं उरलेलं जेवण ना मी आता म्हणजे बस सगळं झालेलं आहे. कालवण झालेलं आहे, कोळंबीचं चटणी बनवलेली आहे आणि आता फिश फ्राय करते. चपाती वगैरे बघूया, जमलं तर करायचं, नाही तर मग सोडून द्यायचं.
तर आता माझं फक्त फिश फ्राय करायची राहिली होती. मी सगळं मसाला वगैरे छान छान असं लावून गेली होती. म्हणजे मी येईपर्यंत मला माहिती होतं की मी दोन तासामध्ये मी परत येऊ शकते, कारण की बोरवलीलाच अगदी मला जायचं होतं हॉस्पिटलमध्ये, त्याच्यामुळे मला माहिती होतं की मी तेवढ्या टायमामध्ये आणि घरी गेली असते तर मला थोडंसं वेळ वेळ लागला असता तिथे. घरी गेलो की कसं गप्पा वगैरे होतात, मग टाईमपास होतो, त्याच्यामुळे ना हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे लगेच बाहेरच्या बाहेर मला यायला बरं पडलं. मी लगेच आली पण घरी. तर इथे मस्तपैकी मी ना सगळे फिश फ्राय करायला टाकलेले. आणि बघा कोलंबीचं मी इथे चटणी बनवलेली मोठी, तुम्हाला दाखवलेली की चटणी केव सॉरी कोलंबी केवढी मोठी आहे ती, तर त्याची चटणी बनवून घेतलेली आहे. कांदा आणि टोमॅटो नाही घातले, फक्त कांद्यामध्ये बनवलेली आहे. आणि इथे सुरमईचं डोकं असतं ना, त्याचं छान असं कालवण बनवलेलं आहे, म्हणजे भातावरती पण होईल. आणि चपाती तर मी बनवणार नाही, कारण की काय सकाळी ना चपात्यांची ऑर्डर होती, तर तेव्हाच आमचा नाश्ता वगैरे मस्तपैकी झाला होता चपात्यांचा. त्यामुळे ना मनोहर बोलला त्यातली एखाद दुसरी चपाती असेलसुद्धा डब्यामध्ये, मी बघितलीच नाही, नंतर बघितली तर डब्यामध्ये ना एक चपाती होती पण. आणि चपाती आता ना सकाळी खाल्ल्यामुळे ना दुपारी आता चपाती खाण्याची जरा पण इच्छा नव्हती आणि जेवणाला खूप उशीर पण झाला होता, त्याच्यामुळे ना मी चपात्या वगैरे बनवण्याचं रद्द केलं होतं आणि फक्त भात, मच्छीची कढी आणि मस्तपैकी फिश फ्राय छान मस्तपैकी त्याच्यावरतीच ताव मारणार आहे. माझं ना सगळं जेवण वगैरे गरम होतं आहे आणि एका साईडला सगळे मी फिश आहे ना, सगळे म्हणजे सगळे नाही, अर्धे मी त्यातले ठेवलेले आहेत, त्याच्यातले अर्धे मी संध्याकाळी ठेवणार आहे बनवायला बनवण्यासाठी आणि बाकीचे उरेल ना ते मी बुधवारी बनवेल. तर इथे मी तुला बोलली की माझं सगळं झालेलं आहे, चल ताटं वगैरे बाहेर घे आणि मी आता जेवण घेणार आहे. पण झालं आहे काय मस्तपैकी इथे फिश फ्राय वगैरे सगळं छान झालं, इतकं छान सुगंध खमंग असा सुगंध येत होता. आणि माझी दाढ इतकी दुखत होती ना, तर मी तेच सांगण्याचा प्रयत्न करते तुम्हाला की माझी दाढ इतकी दुखते आणि इतकं छान जेवण झालेलं आहे मच्छीचं आणि मला मी आता जेवू शकत नाही, मी कसं जेवू मला कळतच नव्हतं, कारण की दाढेला ना इतके ठणके लागलेले ना, एक दाढ किडलेली आहे आणि ती आता ना जबरदस्त दुखते. तर त्याचं मग हे प्रोग्राम ना माझं दाढेचं अगदी कालच्यापासून चालू आहे. बघूया जेव्हा डॉक्टरकडे जायला मिळेल ना वेळ, तेव्हा मी मधी एक राऊंड मारून येईल. तर इथे छान मस्तपैकी माझं जेवण वगैरे सगळं तयार झालेलं आहे आणि मी दुपारचं जेवण आता जेवण वगैरे घेते. त्याच्यानंतर सगळं क्लिनिंग वगैरे करून घेईल. आणि इथे बघा मस्तपैकी माझी पूर्ण सुरमई अशी छान अशी खमंग फ्राय करून घेतलेली आहे मी. म्हणजे खूप छान खरंच टे टेस्टला पण खूप छान झाली होती. एक बॅचमध्ये मी पूर्ण सुरमई तीन ते चार तीन घातले होते आणि त्याच्याबरोबरच ना चार पाच असे प्रॉन्स पण घातले होते. दोन बॅचमध्ये मस्तपैकी फिश फ्राय करून काढले होते. जेवण वगैरे झाल्याच्यानंतर ना इतकी मस्त झोप लागली होती ना, कारण का जेव्हा जेवण हेवी होतो ना तेव्हा खरंच खूप दुपारचं इतकी छान झोप लागते ना, समजतच नाही की किती उशीर झोपलं आहे ते. मस्तपैकी झोप वगैरे काढून झाल्याच्यानंतर मी इथे ना परत किचनमध्ये आलेली आहे आणि संध्याकाळच्या जेवणाला लागलेली आहे. तर इथे ना बाहेर ना भाकरीची ऑर्डर होती, त्याच्यासाठी मी भाकरी बनवायला घेतली होती. त्यांच्या भाकरी बनवून झाल्याच्यानंतर मग मी हाताबरोबर आमच्यासाठी पण चार भाकऱ्या टाकून घेतल्या होत्या. मस्तपैकी एका साईडला भात घातलेला आहे, इथे भाकरी पण बनवून झालेली आहे. इथे काय झालं माहिती आहे, भाकरी बनवता बनवता ना माझ्या डोळ्याची ना झोपच म्हणजे उडत नव्हती. दुपारी मस्तपैकी एक ते दीड तास मी झोपली होती मस्तपैकी, कारण का जेवण हेवी झालं होतं ना, आणि जेवण हेवी जेव्हा होतं ना तेव्हा असं खूप झोपण्याचं एकदम मस्त जबरदस्त काय मजाच वेगळी येते. तर इथे मी ना चांगली झोपलेली, म्हणजे झोपून उठली तरी पण माझ्या डोळ्यावरची झोपच उडत नव्हती. तेच तुम्हाला मी सांगत होते की माझ्या डोळ्यावरची झोप उडत नाही आहे. असो सगळी कामं वगैरे रात्री आटपल्याच्या नंतर मी परत मग लवकरात लवकर झोपण्याचा प्रयत्न करेल. तर इथे मस्तपैकी ना रात्रीच्या जेवणासाठी परत एकदा मी सगळ्या सुरमईला जेवढी लागेल तेवढे पीस काढलेले आहेत आणि छान असं मसाला वगैरे लावून त्याला मॅरिनेट करून ठेवलेली आहे. म्हणजे काय मी बाहेर जाऊन येईल किंवा ताईकडे वगैरे जाऊन येईल ना तोपर्यंत छान असं त्या मच्छीला सगळं मसाला लागलेला असेल. इथे भाकऱ्या वगैरे झाल्याच्यानंतर ज्यांच्या भाकऱ्या आहेत त्यांना मी भाकरी देऊन ताईकडे जायचं होतं, कारण की ती ना लाडूची ऑर्डर वगैरे घेते. तर तिच्याकडनं मला एकीला मी सांगितले होते की लाडू पाहिजे होते ना, तर ते मला आणायला जायचं होतं. भाकरी वगैरे दिल्याच्या नंतर मी पुढे ताईकडे आली आणि हे बघा अशी ती लाडू मस्त छान, हे मेथीचे लाडू आहेत आणि छान अशी ती म्हणजे तिचे भर बरेच ऑर्डर असतात. तर ती आता मी ऑर्डर घेऊन ज्यांची आहे ना त्यांना देऊन परत मग मी घरी जाणार आहे. तर अशा प्रकारे तिची पॅकिंग वगैरे असते. तिने पण मला मस्त एक लाडू चहाबरोबर खायला दिला, खूप मस्त आले. चहाबरोबर खायला ना खूप मजाच येते मेथीचा लाडू. आता परत सगळी ती कामं आटपून लाडू वगैरे देऊन ज्याचे होते त्यांना देऊन आली आणि मग परत सगळी मच्छी वगैरे मी जेवढी फ्राय करायची होती ती करून घेतलेली आहे आणि आता रात्रीचं जेवण आटपून घेते मी. तर मस्तपैकी इथे गरमागरम इथे फिश फ्राय घेतलेली आहे प आणि बाकीचं जेवण तर आधीच झालं होतं, ते सगळं ताटामध्ये वाढून घेतलेलं आहे. मितालीला एका साईडला सांगितलेलं आहे परत एकदा की चला आता आपण जेवण घेऊया, म्हणजे फटाफट सगळी पुढची कामं आटपता येईल. आणि आज रविवार आणि उद्या सोमवार, त्याच्यासाठी मला पूर्ण किचन क्लीन करावा लागतो, कारण का नॉनव्हेज बनलेलं असतं ना, आणि उद्यापासून परत दोन दिवस व्हेजचे असतात, त्यामुळे सगळं छान किचन वगैरे मला क्लीन करायचं असतं. मस्त एकदम टेस्टी झाली होती, गरमागरम सुरमई खायला खूप मजा आली होती. तर चला मस्तपैकी अशीच एन्जॉय करूया आपण दर रविवारची थाली. आता नाही, आता बुधवारच्या नंतर मार्गशीर्ष. चला तर आजचा व्लॉग ना मी आता इथेच थांबवते आणि जेवण एन्जॉय करते. तुम्ही पण मस्तपैकी रविवार कसा एन्जॉय केला आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. परत भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये उद्या. तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.